श्री वन टू एंड श्री कॉम्प्लेक्स शॉप प्रोजेक्ट बाय डेव्हलपर्स अपोजिट कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्त्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा गोगावले दादा भुसे यांना पालकमंत्री पदासाठी का नाकारलं हे विचारण्यासाठी एकनाथ यांची भेट घेणार असल्याचं गुलाबराव पाटील यांनी सांगितलंय बघा मी तर काय या त्यांनी उल्लेख घेणारी आपण पाहिलं असेल की पालकमंत्री मी होईल किंवा पालकमंत्र्यामध्ये काय अडचणी आहेत शिंदे साहेबांवर सगळं आमचं डिपेंड होतं त्यांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य अशा पद्धतीचं कायम काम आपण करत आलेलो आणि त्यामुळे शिंदे साहेबांनी माझ्या विश्वास टाकला आणि हे पालकमंत्री पद मला दिलं आहे पण या जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल मागच्या पाच वर्ष मी पालकमंत्री होतो पण आमदार किंवा खासदार किंवा संबंधित जे मंत्री होते त्यांच्याशी समन्वय साधनं मी जिल्ह्याची कामं केली आणि त्याचीच फलशेवती म्हणून मला पालकमंत्री पद तो आपल्या गटाचे जे बारा लोकांना पालकमंत्री निश्चितपणे त्यांना पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं या विचाराचं मी आहे कारण की शेवटी मला शेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील जे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं पण आता शेवटी आता साहेबांना आम्ही विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोभावलेंना पालकमंत्री कारण गो भावकने काय केलं की काही ठिकाणी मंगल प्रभात असतील किंवा चंद्र त्यांनी त्यांचं काय केलं हे काही नाही पण आमची आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा मी करत आहे ही गोष्ट आम्ही शिंदेसाहेबांकडे मांडणार आहोत बीडचे पालकमंत्री पदाचे दाजले तर पहिल्यांदाच गडचिरोलीतून मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमिर्ती ठेवले ते ठीक आहे गडचिरोली हा त्यांचा या ठिकाणी चॅलेंजिंग विषय असावा असं मला वाटतं त्याबद्दल आम्ही कोणी बोलणार पण नाही पण आमचे जे दोन शिलेदार आहेत यांना पालकमंत्रीपद का नाही हे तर निश्चितपणाने विचारलं पाहिजे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साठलाईचं सा यूट्यूब चॅनल